मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे बुलढाणा दौऱ्यावर आहेत. लाडकी बहिणीच्या लाभार्थ्यांचा सन्मान करणार. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे बुलढाण्यामध्ये येणार आहेत. यावेळी लाडक्या बहिणींच्या या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असताना बुलढाणा जिल्ह्यात उभारण्यात आलेल्या सव्वीस महापुरुषांच्या पुतळ्याचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. सोबतच लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ मिळालेल्या काही लाडक्या बहिणींचा सन्मान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार आहेत. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी, पाहुयात.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांना जे आहे ते या ठिकाणी सन्मान जो आहे तो सन्मान सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या स्मारक समित्यांकडून तब्बल सव्वीस महामानवांचे पुतळे जे आहे या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. सव्वीस महापुतळ्या महामानवांच्या पुतळ्यांचा लोकार्पण सोहळा देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या ठिकाणी पार पाडला जाणार आहे. त्यासाठी मोठी जय्यत तयारी जी आहे बुलढाण्याच्या या शारदा ज्ञान मंदिराच्या भव्य दिव्य मैदानामध्ये करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार हे या सोहळ्याला भेट देणार आहे आणि आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांचा हा बुलढाणा दौरा अत्यंत महत्वाचा मानला जातोय. बुलढाण्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री काय नेमक्या घोषणा करतात त्याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागून आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.